फलटण पूर्व भागातील फलटण आसू रस्त्यावर महत्त्वाचा असणारा राजाळे गावातील रस्ता मृत्यूस आमंत्रण देत असून बांधकाम विभागाचे याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. गेली 2 ते 3 महिने झाले हा रस्ता उखडलेल्या अवस्थेत असल्याने त्या रस्त्यावरती मुरमाचे टेंगुळ सदृश्य परिस्थिती झाल्याने त्यावरती गाड्या घसरण्याचे प्रमाण वाढत आहे. अनेक छोटे मोठे अपघात या ठिकाणी पाहायला मिळत आहे. महिलांना स्कूटी चालवताना तर तारेवरची कसरतच करावी लागत असून जीव मुठीत घेऊन ही वाहने चालवावी लागत आहेत. अनेकांना मणक्याचे आजार या ठिकाणी या रस्त्याच्या माध्यमातून झालेले आहेत. एसटीतून जाताना दानादान होत आहे. तरीही बांधकाम विभाग याबाबत सुज्ञ का नाही, का दुर्लक्ष करतोय हे पाहणे औत्सुक्याचे ठरत असल्याने बांधकाम विभागाचे याकडे दुर्लक्ष का असा संतप्त सवाल ग्रामस्थातून होत आहे.